कारल्याची भाजी म्हटलं की सगळे नाकं मुरडतात, पण इथे आपण आज एक नंबर कारल्याची भाजी बघणार आहे, अजिबात कडू होत नाही. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. ते बघा, त्यासाठी कारली स्वच्छ धुवून त्याला आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे आणि मधला जो बियांचा भाग असतो, बियांचा पोर्शन असतो तो काढून टाकायचा, कारण बियांमुळे मग ही कारल्याची भाजी खूप जास्त कडू होते. मी कारल्याच्या भाजीला अजिबात मीठ लावून किंवा पाण्यामध्ये ठेवत नाही, या बिया काढून टाकायच्या. आणि मी एकदम सोप्या पद्धतीने एक तुम्हाला इझी ट्रिक सांगणार आहे, ज्याने भाजी अजिबात कडू होत नाही आणि चवीला एक नंबर होते. तर त्यासाठी बघा, सगळी कारली आपण छान धुवून घेतलेली आहेत, चिरून घेतलेली आहेत आणि त्यानंतर परत एकदा तुम्ही स्वच्छ हवं तर पाण्याने धुवू शकता. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. आता बघा, कढई गरम करायला ठेवायची आहे आणि साधारण दोन चमचे त्याच्यामध्ये तेल घालून द्यायचे. तेल आपल्याला छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये त्यानंतर याच्यामध्ये अगदी पाव चमचा मी इथे जिरं घालून घेतलेलं आहे. जिरं छान फुलू द्यायचं आणि त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. आता कांदा आपल्याला छान गोल्डन ब्राऊन रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. साधारणपणे दोन ते तीन मिनिटं कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे मंद आचेवर आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे मी साधारण चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि त्यानंतर अर्धा चमचा हळद घातली आहे आणि इथे दोन ते तीन चिंचेची जे तुकडे असतात ती चिंच घालायची आहे आणि इथे दोन चमचे गूळ घालून घ्यायचा आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहेत. एखाद मिनिट कांद्याबरोबर ही चिंच आणि गूळ छान परतून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने गूळ छान त्याच्यामध्ये विरघळला गेला पाहिजे, पूर्णपणे मेल्ट झाला पाहिजे. अशा पद्धतीने या कांद्याबरोबर आपल्याला या चिंच गुळाला परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण जे चिरून घेतलेलं कारलं आहे ते आपल्याला या कांद्यामध्ये घालून छान या फोडणीला परतून घ्यायचं आहे. कांद्याबरोबर छान हे जे कारलं आहे ते परतून घ्यायचं आहे. आता मी बाकीचे जे मसाले आहेत ते घालणार नाही. आपल्याला हे कारलं या कांदा, चिंच आणि गुळाबरोबर छान शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता शा साधारणपणे दोन ते तीन मिनिटं मी याला छान मीडियम फ्लेमवर परतून घेतलं आणि त्यानंतर तुम्ही अगदी पाव वाटी पाणी यामध्ये घालू शकता. मी इथे साधारण पाव वाटी पाणी म्हणजे हाताने एक पाण्याचा सपका म्हणू शकता तुम्ही, तशा पद्धतीने पाणी घालायचं आणि त्यानंतर याला पाच ते सात मिनिटं कारल्याला पूर्णपणे आपल्याला छान मौसूद असं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे कारलं आपलं परफेक्ट शिजलेलं आहे.
आणि तुम्हाला मी इथे हातावर घेऊनही दाखवते. अगदी इझिली आपलं हे कारलं या कांद्यामध्ये छान शिजलं जातं. आपण पाणी घातलेलं आहे, मीठ मिठाचं जे मॉइश्चर असतं कांद्याबरोबर त्या छान त्यामध्ये हे कारलं छान शिजलं जातं. अशा पद्धतीने परफेक्ट छान आपलं कारलं शिजलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला बाकीचे जिन्नस घालून घ्यायचेत. आता आपण हे कां जे कारलं आहे ते कांद्याबरोबर परतून घेतलं, ज्या कांद्यामध्ये आपण आणि गूळ घातली होती त्यामुळे कारल्याचा कडूपणा पूर्ण निघून जातो. आणि त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये बाकीचे जे सुके मसाले आहेत त्या ते घालू शकता. मी इथे एक चमचा काश्मीरी लाल तिखट घातलं आहे, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर घातली आहे आणि एक चमचा मी याच्यामध्ये कांदा लसूण मसाला घातला आहे. आता तुमच्याकडे जो तुम्ही रोजच्या भाज्यांसाठी मसाला वापरत असाल तो ठेवणीतला मसाला तुम्ही वापरला तरी काही हरकत नाही. त्यानंतर साधारण एक ते दीड चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. सगळे मसाले छान कारल्याबरोबर परतून घ्यायचेत एखाद मिनिट आणि एक वाफ काढायची आहे आपल्याला, जेणेकरून मसाले छान या कारल्यामध्ये त्याचा छान स्वाद कारल्याला लागेल. आणि तुम्ही बघू शकता साधारण दोन ते चारच मिनिटं मी याच्यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घेतली आणि इथे आपलं भन्नाट असं अजिबात चवीला कडू न लागणारं कारलं खाण्यासाठी तयार आहे, टिफिनला देण्यासाठी तयार आहे. तर तुम्हाला ही झटपट अशी तयार होणारी अजिबात कडू न होणारी कारल्याची भाजी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या नवनवीन आणि छान छान रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या छान छान रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. त्याचबरोबर आपण ही जी ऑफिसचा डबा सिरीज चालू केली आहे या सिरीजचा तुम्हाला काही उपयोग होतोय की नाही तेही कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका आणि नक्की ही चवीला चवदार अशी चविष्ट कारल्याची भाजी करून बघा. Thank you.